नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailesh Thakur. पुन्हा एकदा माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलेलो आहे चिंबोऱ्यांना जालाना. तर आज काय भेटतंय, चिंबोरी किती भेटतात ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर जाला टाकायला आता पहिले सुरुवात करतोय मी. चला बघूया. मित्रांनो, जाला टाकायला आता मी सुरुवात केलेली आहे. चिंबोरी जाला टाकून झालेले आहेत. आता दहा पंधरा मिनिटात झालं उपवाचा उपवा आपण किती चिंबोरी भेटतात ते बघूया आता. मित्रांनो, मावरा बघू शकतो, मावरा कसं भरती आलेला आहे, मावरा भरती. मित्रांनो, आता जाला उपवाचं मी सुरुवात करतोय. आता जाला उपवायला बघूया काय भेटते जालाला. आणि चिंबोरा आलेला आहे मित्रांनो, चिंबोरा बघा. पहिले जालाला चिंबोरा आलेला आहे. आता दुसरा जाल वंश उकवतोय. हा एक चिंबोरा आलेला आहे.
टाक टाक.
आहे ना? टाक पटकन.
अरे तू.
कुठे घे, चालू ते घे. बघा ना, इकडे.
आठ झाले.
जाल ठेव खालती.
हे व्हिडिओ कट नको येतो. आणि वंशला मित्रांनो कायच नाही. वंशला दोन झालं कोणी तर दोन झाला ना, काय नाही आला वंशला.
नशीब नाही माझं.
तो मामा बघ काय करत जायचे.
जोरात आलाय.
ओके, तो बघ तो मामा गाणी बोलतो.
हम्म.
आज झालेला आहे. आता आपण आतमध्ये खोशीमध्ये घुसायचं आहे. ही खोशी आपली. मित्रांनो लास्टच्या झालेला बघूया काय का आहे. मित्रांनो ते बरोबर आहे. चला आता आतमध्ये घुसूया आपण खोशीत. आता खोशीमध्ये आपण चाललेलो आहे. आपण जाला उगरीपासून टाकायला सुरुवात करू. बघूया खोशीमध्ये चिंबोरे लागतात की नाही ते बघूया आता. मित्रांनो लोकेशन बघू शकता, लोकेशन झाडांच्या खालची जायला लागेल का. भारी लोकेशन आहे मित्रांनो. इकडे लोकेशन बघा मित्रांनो, भारी आहे. अजून पाणी भरलं की अजून हे होईल.
मुला बिला दिसतं ना, तरी मस्त वाटतं ना.
फोटो मस्त आहे.
वगैरे आलेला आहे.
आईला
साईज बघू शकता मित्रांनो.
कलते टाक.
आम नगीला अटकला असेल.
नाही नाही नाही, ठेवते कला काढ ना.
ठेवते चालू.
पकडतो
टाक कलते.
थांब जाय इथं इथं टाक. एकदम आतमध्ये नको टाकू थोडा. इथे टाक, टाक मध्ये. टाक पटकन.
टाक टाक.
हा हाय बघा, छोटू चिंबोरा आलेला आहे. मोठीच चिंबोरी नाही आहेत. ओम नमः शिवाय चिंबोरा.
आला. आवडी उरली आली.
ताऊ कुर्ली आलेली आहे मस्त पैकी.
नाही किती झालं अजून नको टाकू. नको करू.
मला तो उगवतो का?
माही चालवते मला कसा काय करायला भेटेल.
बघा कसा मस्त काला खट्टा आलेला आहे. बघा चिंबोरा मस्त आलेला आहे.
मित्रांनो, आता बोटे आलेले आहे तिथे. तीन बोटे आलेले आहेत, बाहेर झाले बोट वरती आहे, त्याच्या पायी थांबलेले आहे तिथे. आता जालं वगैरे काढलेत आम्ही. आणि चिंबोरी बघू शकता मित्रांनो, कसली भेटली.
काय रे?
तो दिसत.